आणि बघा मित्रांनो, टायगर कोलंबी, याच्याशी साल काढायची, मस्त लागते कोलंबी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण शिंगा आणि कोलंबीचे कांजी बनवणार आहोत. काल आम्ही रापण मासेमारी करण्यासाठी गेलो होतो आणि बऱ्याच दिवसानंतर ही मासेमारी आम्ही केली होती. या मासेमारीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे भेटले होते. कोलंबी, बोई मासे, पाकट असे भरपूर मासे भेटले होते आणि आता आपण कोलंबीचे कांजी बनवणार आहोत. मित्रांनो, कांजी बनवण्यासाठी विशेष म्हणजे तांदळाचे भात बनवल्यानंतर जो आपण पाणी वेगळा काढतो त्याला आम्ही पेज बोलतो. तर या पेजेपासून हे कांजी बनवले जाते. बहुतेक कोळीवाड्यामध्ये ही रेसिपी बनवली जाते. तुमच्या इथे बनवतात का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. एकदम सोपी आहे आणि खायला पण तितकीच भारी लागते. तर या रेसिपीसाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पेजेचा तो पाणी लागणार आहे आणि त्याच्याबरोबर कोलंबी आणि शिंगा, एक नंबर हे जेवण असणार आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो आजच्या जेवणासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा. आपण सर्वात आधी तर कोलंबी घेतली आहे, जी आपल्याला रापण मासेमारीमध्ये सापडली होती. त्याच्यानंतर शिंगा घेतलेल्या आहेत, शेगडीच्या शिंगा. त्याच्यानंतर घेतलं आहे कांदा, कोथिंबीर, मिरची, नारळ घेतलेला आहे, किसलेला वाटलेला नारळ आहे. त्याच्यानंतर हळदीचं पावडर आणि मेन याच्यामध्ये आपण पेज वापरणार आहोत, जी भाताचं आपण पाणी काढतो, भात एलून झाल्यावरती जो पाणी निघतो तो या रेसिपीसाठी खूप महत्त्वाचा आहे. याशिवाय रेसिपी बनवू शकत नाही. तर ही पेज घेतलेली आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आता कोलंबी साफ केली जाते. बघा, मस्त मोठी मोठी कोलंबी आहे आणि भरपूर कोलंबी आहे. आता मोलीवरती कोलंबी साफ करायला घेतली. कोलंबी साफ करायच्या दोन पद्धती आहे. एक तर अख्खा सोडा काढतात आणि दुसरी पद्धत त्याच्यामध्ये फक्त शेपट आणि डोकं कापले जाते. म्हणजे ही कोलंबी अशा प्रकारे साफ केली जाते. बघा, याचे शेपट कापलेलं आहे आणि डोक्याचा जो टोकेचा भाग असतो, सूक असते, ते कापले जाते. असे कापल्याने रश्श्याला चव जास्त येते कोलंबीची. छोटी कोलंबीचा सोडा काढला जातात आणि मोठी कोलंबीचं साल तसंच ठेवायचं.
बघा मित्रांनो, टायगर कोलंबीसुद्धा कापून झालेली आहे. आज जेवायला मजा आहे, कारण आपण खूप मेहनत केली होती कोलंबी पकडण्यासाठी आणि त्याचेच आज जेवण बनवणार आहोत.
याला कोण.
मित्रांनो, आता कोलंबी साफ करून झालेली आहे. आपण शेपटी आणि डोके कापलेले आहेत आणि आता शेंगा कापायची वेळ आहे. शेगडाच्या शेंगा बघा, या शेगडाच्या शेंगा असतात त्याचे मीडियम तुकडे केलेले आहेत आणि त्याची साल पण जरा काढायला लागते. वरची जी साल असते ना ती कडक असते, त्याच्यामुळे थोडी साल काढायला लागते. तर या शेंगासुद्धा आपण जेवणासाठी वापरणार आहोत. मित्रांनो, आता रेसिपीला आपण सुरुवात करत आहोत. मोठं एक टोप घेतलेलं आहे ज्याला आम्ही गजुला बोलतो आणि याच्यामध्ये आता आपल्याला तेल घ्यायचं आहे.
आता आपण कांदा टाकणार आहोत. कांदा आता तेलामध्ये हलकासा शिजवून घ्यायचा आहे. मित्रांनो, आता कांदा हलकासा शिजवून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण या कोलंबी टाकणार आहोत. मोठी कोलंबी टाकणार आहोत. मित्रांनो, आता याच्यामध्ये शेंगा टाकल्या जातात. शेंगा शिजवायला लागतात, त्याच्यामुळे त्या तेलामध्ये शिजवले की बरं होते. मित्रांनो, आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट टाकला जात आहे, भाताचा पाणी म्हणजे पेज ज्याला बोलतो. किती लोक पेजेपासून जेवण बनवतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता पेज टाकलेली आहे. आपण रश्यासाठी पाणी नाही वापरणार, रश्यासाठी पेज वापरले. शेंगा पेजेच्या रस्सामध्ये आपल्याला उकळून घ्यायचे आहेत आणि मोठा एकदा उकल आला की त्याच्यानंतर मिरची, कोथिंबीर आणि नारळाचं वाटण आहे ना ते आपण जेवणामध्ये टाकणार आहोत. मित्रांनो बघा, आता खूप मोठा उकाल आला आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि आता आपण शेंगा शिजल्यात का बघणार आहोत. शेंगा शिजायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे शेंगा जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपण वाट लावू शकत नाही. आणि आता शेंगा शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे सर्व वाटणं आहे ना ते आपण आता टाकणार आहोत. मिरची टाकली, त्याच्यानंतर कोथिंबीर, नारळ बारीक किसून घेतलेला, त्याच्यानंतर हळदी पावडर, आता चवीनुसार मीठ. आता वाटण्याला उकाला घ्यायचा आहे आणि मग आपलं जेवण तयार होणार. शिंगा आणि कोलंबी याच्यामध्ये आपण पेज घातली आहे, म्हणजे भाताचा जो पाणी निघतो, आपण भात येलतो ना त्यावेळी पाणी निघतो तो पाणी या जेवणासाठी वापरतो. इतर जेवणामध्ये आपण रश्श्यासाठी पाणी वापरतो, पण याच्यामध्ये भाताचा जो पाणी निघतो, पेज निघते ना, ती खूप महत्त्वाची आहे. त्याच्याशिवाय कांजी तयार होत नाही आणि हे खायला पण भारी लागते जाम. मित्रांनो, आता आपलं जेवण तयार आहे. वाटलं लावल्यानंतर एक मोठा उकाल आलेला आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे जेवण हिरव्या रंगाचं आहे कारण याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि मिरची जास्त वापरलेली आहे. आता मस्त गरम गरम जेवण घेऊ आणि जेवायला सुरुवात करू. मित्रांनो, आता जेवण तयार आहे आणि मी प्लेटमध्ये सुद्धा घेतलेलं आहे. बघा, मस्त मोठ्या कोलंब्या आहेत, त्याच्यानंतर शिंगा आहेत आणि भातासोबत एक नंबर जेवण आहे. मित्रांनो, या जेवणामध्ये खरी चव आहे ना ती पेजेमुळे आहे. म्हणजे जे भाताचं आपण पाणी काढतो ना त्या पाण्यामुळे या जेवणाला खरी चव येते. याला आमच्या इथे कांजी बोलतात. तर चला या सर्वांनी जेवायला. एक नंबर लागते. बघा शिंगा, या शिंगा खायला मस्त लागतात, शेगदाच्या शिंगा. आणि बघा मित्रांनो, टायगर कोलंबी, याच्याशी साल काढायची.
मस्त लागते कोलंबी. वातावरण पण जबरदस्त आहे, ढगाळ वातावरण आहे आणि आता दुपारची एक वाजले, पण वातावरण बघा असं वाटते ना की संध्याकाळच झाले, पावसाळी वातावरण झालं का. कोलंबी एक नंबर. मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी एकदा नक्की बनवा, खूप छान लागते. आम्ही याला कांजी बोलतो, तर ही रेसिपी तुमच्या घरी एकदा नक्की बनवा. मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.